ओढ तुझ्या प्रेमाचे भाग अंतिम. जसं रोहितचं लक्ष डान्स करताना वर बघतं तर सावी, वेदू मनवाच्या समोर उभे राहतात. रोहित हात जोडून बाजूला हो असे सांगत असतो, पण त्या मानेने नाही सांगतात आणि मनवाला सही रोहितला न बघू देता आतमध्ये निघून जाते. मनवा म्हणाली, काय यार वेदू, मला बघायचे होते ना रोहितला. वेदू म्हणाले, आता काय एक भुवई उंचवून विचारते, तू मला बघू दिले होते का चैतन्य? मनवा म्हणाली, म्हणजे तू आता बदला घेणार? वेदू म्हणाली, हो. सपना म्हणाली, बघा किती उतावळी झाली आहे रोहितला बघायला. सावी म्हणाले, पण खूप हँडसम दिसत आहे जीजू, एकदम राजबिडा. तेवढ्यातच मनीषा येते. चला, झाले का तुमची तयारी? वेदू म्हणाली, हो काकू, आम्ही तयारच आहोत. सपना म्हणाली, कशी दिसते आहे मनवा? मनीषा म्हणाली, माझी परी आहे ही, कोणाची नजर नको लागायला. आणि काळजाचे बोट तिच्या कानाला मागे लावते आणि डोळ्यातील पाणी पुसते. मनवा बेटा, हे ज्यूस पी, मी बाहेर जाते. मनवा म्हणाली. मनीषाचा हात पकडते, आई म्हणून मिठी मारते. तशी मनीषा तिच्या डोक्यांवरून हात फिरवते आणि तिला शांत करते, पण स्वतः रडायला लागते. वेदू म्हणाली, काकू तुम्हीच रडला तर मनवाला कोण सांभाळेल? मनीषा तिच्या कपाळांवर ओठ ठेवून बाहेर निघून जाते. तशी मनवा वेदूंचा हात पकडून मनवा म्हणाली, वेदू ही माझी आई. वेदू म्हणाली तिच्या हातांवर हात ठेवत, हो मनवा, ही तुझीच आई आहे. तशी सपना आणि मनवा जवळ येते आणि तिला मिठी मारते. मनीषा रोहितला ओवाळून घेते. स्टेज पूर्ण फुलांनी सजवलेलं असतो. जशी मनवाची इच्छा असते. मनवासाठी रोहितने स्वतः लक्ष देऊन काम करून घेतलेलं असतं. संपूर्ण हॉल फुलांनी सजवलेला असतो. आज सर्व खूप खुश असतात. मनवा रोहितच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. यश, पायल, ब्राह्मण रोहितच्या समोर अंतरपाट पाडतात आणि मनवाला बोलावण्यात येतं. रोहितजवळ राघव, राज, चैतन्य असतात, तर मनवाजवळ पायल, यश, सावी, सपना असतात. वेदू खाली बसलेली असते. रोहितला मनवा दिसत नसते म्हणून त्यांची चलबिचल चालू असते, पण राज आणि राघव मुद्दाम त्याला छेडत असतात. रोहित मनवा दिसत नाही आणि त्यात हे दोघं त्यांची मदत करण्याऐवजी त्याला अजून कसा त्रास देता येईल म्हणून बघत असतात. त्याला राग पण येत असतो आणि हसू पण येत असते. ब्राह्मणाच्या बोलण्याकडे तर त्यांचे लक्ष नव्हते. मनवाला तर खूप भीती वाटत असते, पण एका प्रकारच्या वेगळाच आनंद त्याला फील होत असतो. रोहित पण त्याच कंडिशनमध्ये असतो. अंतरपाट बाजूला होते तसे सपना आणि सावी मनवाच्या समोर मुद्दाम उभे राहतात. रोहित प्लीज बाजूला व्हा असं डोळ्यांनी सांगत असतो. सावी नाही म्हणून मान हलवते. रोहित खांदे उडवत हार घालण्यासाठी हात पुढे करतो. तसे राज, सावी तर राघव सपनाला आपल्या जवळ ओढतात. तसा रोहित आणि बाकींचे हसायला लागतात. रोहित मनवाकडे बघतो तर बघतच राहतो. त्याने जशी सपनात बघितलेली असते त्यापेक्षा कितीतरी सुंदर दिसत असते. मनवा मान खाली करून उभी राहते. पायल रोहितला काढत भानावर आणते. तसा तो लाजून इकडं तिकडं बघतो तर सर्व त्यालाच बघून हसत असतात.
यश म्हणाला, रोहित हार घालणार आहे की माझ्या बहिणीला घेऊन जाऊ मी? तसं रोहित पटकन मनवाच्या गळ्यात हार घालतो. मनवा रोहितकडे बघते तर तो खूप हँडसम दिसत असतो. मनवा पण रोहितला हार घालते तसे त्याच्या अंगावर फुलांचा वर्षाव होतो. मग सर्व खाली उतरतात आणि पुढच्या विधींना सुरुवात होते. दोघेही एकमेकांसोबत एका बंधनात बांधले जाणार होते. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आणि मोठ्यांच्या आशीर्वादाने एक नवीन सुरुवात करणार होते. कन्यादान करताना मधुकरराव आणि मनीषाचे डोळे पाणावतात. मनवा मानेने नाही म्हणते आणि चेहऱ्यावर स्माईल आणा असे हाताने खुणवत असते, पण मान खाली करते. पण रोहितच्या तिच्या मनाची हालत कळत असते. तो तिच्या हलकेच हात दाबतो आणि डोळ्यांनीच तिला धीर देत असतो. सप्तपदी घेताना एकमेकांच्या हातात दिलेला हात कधीही न तुटण्याचे वचन देत एकमेकांना नेहमी प्रत्येक सुखादुःखात साथ देण्याचे वचन ते देत असतात. एकमेकांची मनं सांभाळून एकमेकांचा सन्मान करतील अशी कितीतरी वचने एकमेकांना देतात. नंतर ती वेळ येते ज्यात रोहित आणि मनवाच्या भांगेत कुंकू भरतो. त्यावेळी मनवाला आपण सर्वात लकी आहोत अशी फिलिंग येत असते. ज्याला जीवनसाथीच्या रूपात विचार केला होता तो आज फक्त आणि फक्त आपलाच आहे. कानपिळाचा कार्यक्रम करण्यासाठी यश पुढे येतो. तो जोरात रोहितचा कान पिळून यश म्हणाला, बोल माझ्या बहिणीला नेहमी सुखात ठेवशील आणि तिला कधीच त्रास होणार नाही असं वचन दे. रोहित म्हणाला, हो दुखतंय ना, मी वचन देतो तिला आयुष्यभर भरभरून प्रेम देईल आणि तिला फुलांसारखे जपेल आणि नेहमी सुखात ठेवेल. यश म्हणाला, गुड, जास्त जोरात पिडले का कान साले साहेबा? रोहित म्हणाला, आता तर तुम्ही पण माझे साले साहेबा आहेत, हो की नाही साले साहेब? आणि यशला डोळा मारतो. तसे सर्व खळखळून हसतात. सर्व आपापल्या जोडीदारासोबत जेवायला बसतात. एकमेकांना घास भरवत जेवण होतो. रोहित मनवा सर्व रिसेप्शनसाठी तयार होण्यासाठी निघून जातात. आश्रमातून आलेल्या लहान मुलांसोबत खेळण्यात होती. तिला असे मनसोक्त खेळायला मिळत होते. रिसेप्शनला सर्व मोठ्या हस्ती येणार होते. रोहितचे मित्र, बिझनेसमॅन, अरुणचे बिझनेसमॅन सर्कल पण मोठे होते. यश पायलची पण बऱ्याचपैकी ओळख होती. मनवाचे फ्रेंड फॅक्टर, चैतन्याचे बाबा, वेदूंचे आई बाबा, सावीचे आई बाबा, राजचे आई बाबा, राघवची फॅमिली असे भरपूर लोक येणार होते. पूर्ण हॉल सजवलेला फुलांनी, वेगवेगळ्या लाईट्सने, आर्टिफिशियल कारंज्यांनी. आता पण सर्वजण हॉलमध्ये आले. सर्व डेकोरेशन बघून सर्वांचे डोळे मोठे झाले. Yash Payal simple with beauty असे कॉम्बिनेशन होते. यश पण तिला टक्कर देत होता. रोहित आणि पायल एकमेकांचा हात पकडत आतमध्ये एंट्री करतात. दोन्ही बाजूने त्यांच्या अंगावर फुलांचा वर्षाव होत असतो. रोहित मनवा दोघेही स्टेजवर जातात. सर्वजण त्यांना एक एक करून भेट देतात. दोघांना सर्वजण बेस्ट विशेस देतात. अरुण, रंजना, मधुकरराव, मनीषा, यश, पायल पाहुण्यांसोबत बिझी असतात, तर आपली चाताळ टीम सर्व एन्जॉय करत असतात. समोरून रोहितला अंकल आंटी येताना दिसतात. तो लगेच पुढे होऊन त्यांना हात देतो आणि मनवा जवळ येतो.
रोहित म्हणाला, अंकल तुम्ही तर म्हटले होते तुमचे यायला जमणार नाही आणि हे ब्युटिफुल तुला अजून पण बरं नाही ना मग? आंटी म्हणाले, आमच्या सुनेने आम्हाला फोन करून यायला आग्रह केला आणि तिचा शब्द आम्ही कसं मोडणार? आणि तिच्या गोड शब्दाने माझा अर्धा आजार बरा झाला बघ, आणि आता तुम्हाला दोघांना बघून मी पूर्ण ठणठणीत झाले आहे बघा. दोघेही अंकल आंटींचा आशीर्वाद घेतात. राघवला सांगून त्यांना जेवणाचे आणि काय नको ते बघायला सांगत असतात. आता वेळ असते त्या नाजूक क्षणांची, ज्यात जितका आनंद असतो नवीन आयुष्य आपल्या जोडीदारासोबत सुरू करायचे तितकेच आपला जन्मदाते आईवडिलांना सोडून जायचे. मनवा रोहित जोडीने सर्वांचे आशीर्वाद घेतात. मनीषा तर मनवाला बघून अश्रूंचा बांधा फुटत असतो. मनवा पण रडू लागते. मधुकरराव कसे तरी आपले अश्रू निष्पण प्रयत्न करत असतात, पण त्यांना ते जमत नाही. मनवा त्यांना पण मिठी मारून रडू लागते. यशला बघून मनवाला स्वतःला आवरणं मुश्किल होते, पण यश तिला चेहऱ्यांवर हसू आणि डोळ्यात पाणी आणून सांभाळत असतो. मनवा वेदूला मिठी मारते, तशा दोघीही रडू लागतात, पण मनवा स्वतःला सांभाळणं. मनवा म्हणाली, वेदू तू रडू नकोस. चैतन्य जिदू वेदूची काळजी घ्या. चैतन्य म्हणाला हसत, हो आणि तू तुझी आणि माझ्या मित्राची पण काळजी घे. मनवा म्हणाली, हसून मान हलवते. सपना मनवाला मिठी मारून रडू लागते. मनवा सपनाचे डोळे पुसते. राघव सपनाच्या खांद्यांवर हात ठेवून तिला डोळ्यांनी शांत करतो. त्या दोघींचे नाते सर्वांनाच माहीत असेल तरी त्या दोघीही बहिणी होत्या. तशी सावी पण येते, मनवाला मिठी मारते. राज म्हणाला, सावी बस नको रडू ना माझ्या फ्रेंडला, आणि तुम्ही रोज तर भेटणारच आहेत ना हॉस्पिटलमध्ये. सावी म्हणाली, हो पण मी आता माझ्यासोबत कुठं राहणार आहे रूमवर, आणि ती माझी पण फ्रेंड आहे. सर्वांना भेटून यश मनवा आणि रोहितला गाडीत बसवतो आणि त्यांच्या नवीन घरी जाण्यासाठी निघतात. राघव सपना त्यांच्या बरोबर जातात. राघव गाडी ड्राईव्ह करत असतो तर सपना त्यांच्या शेजारी बसलेली असते. गाडीत पण मनवाचे डोळे भरून आलेले असतात. तिला खूप रडू येत असतं. रोहितला तिला असं बघून खूप वाईट वाटतं. रोहित मनवाच्या हातांवर हात ठेवून मी आहे तुझ्यासोबत अशी शाश्वत देतो. ते घरी पोहोचतात तर घरी तिच्या स्वागताची जयंत तयारी केलेली असते. पूर्ण बंगला लायटिंगने सजवलेला असतो. गेटपासून दारापर्यंत फुलांचा सडा. रोहित मनवाचा हात पकडून तिला दारापर्यंत आणत असतो. रंजना तिला ओवाळून घेते. पायल, सपना कुंकवाचा भरलेली परात आणि तांदळाचे माप आणतात. रंजना म्हणाली, मनवा बेटा हे माप आपल्या उजव्या पायांच्या अंगठ्याने पाड आणि लक्ष्मीच्या पावण्याने या घरात प्रवेश कर आणि या घरात तुझे पावले उमटव.
आजपर्यंत ती कितीतरी वेळा या घरात आली होती, पण आज रोहितची पत्नी आणि या घरची सून म्हणून येणार होती. तिची मनाची चाललेली चलबिचल बघून रोहितने तिचा हात धरून दोघांनी घरात प्रवेश केला. देवाजवळ दिवा लावून देवांचा आशीर्वाद घेऊन सर्वांचा आशीर्वाद घेतला. अरुण आणि रंजना तर आज खूप खुश होते. दोघांनी भरभरून आशीर्वाद दिला. पायल म्हणाले, मनवा बच्चा जा तू पण झोप, खूप रात्र झालेली आहे, सपना घेऊन जा. तशी मनवा होकारात्मक मान हलवते. अरुण म्हणाले, चला तुम्ही पण झोपा, राघव तू पण थांब आज रोहितसोबत. राघव म्हणाला, हो काका मी तर थांबणारच होतो त्यांच्यावर लक्ष देण्यासाठी. रोहित म्हणाला, हो का, चला तुला मी दाखवतो कसं लक्ष देतात, आणि राघवच्या गळ्यात हात टाकतो. राघव म्हणाला, अरे माझे लग्न व्हायचे आहे अजून, मी तर फक्त अरुण काकांनी सांगितले ते करत आहे. तसे सर्वजण हसत असतात. रंजना म्हणाली, चला झोपा सर्व, उद्या हळद फेडण्यासाठी सकाळी लवकर उठावे लागेल आणि उद्या पूजा पण आहे तर धावपळ होईलच. सपना म्हणाले, काकू ते गेम कधी खेळणार, मला बघायचे आहे ना. पायल म्हणाली, तुला खूप घाई झाली आहे सर्वजण जाणून घ्यायची. सपना म्हणाले, हो मग मला पण कमी येईल ना ते, पण आपण काय बोलतो हे लक्षात येताच दाताखाली जीभ चावते. अरुण म्हणाले, हो शिकून घे ते गेम वगैरे सर्व, उद्या आता झोपा. सकाळी मनवा उठून सिंपल रांगोळी घालून खाली येते. अरुण आणि रंजनाच्या पाया पडते. अरुण म्हणाले, बेटा थोडा वेळ आराम केला असता, इतक्या लवकर का उठली? मनवा म्हणाले, नाही पप्पा, झाली माझी झोप. रंजना म्हणाली, खूप सुंदर दिसत आहे माझी लेक, आणि डोळ्यातील काजळांचे बोट घेऊन तिच्या कानामध्ये लावतात. सपना म्हणाले, काकू यांना सिंपल विथ ब्युटी म्हणतात. रंजना म्हणाली, माझी सून आहेच तशी. बरं आज तू काहीतरी गोड बनव. मनवा म्हणाली, हो आई. अरुण म्हणाले, मनवा माझ्या आवडीचे बनव हा. रंजना म्हणाले, का तिला जर रोहितच्या आवडीचे बनवायचे असेल तर? अरुणराव म्हणाले, तू तर माझ्या आवडीचे बनवत नाही म्हणून माझी लेक माझ्या पसंतीचे बनवेल. रंजना बोलायला जाणार तशी मनवा म्हणाली, मी आईच्या पसंतीचे बनवते. पायल म्हणाली, असे का बच्चा? रंजना म्हणाली, कारण आता आमची एक टीम आहे. अरुण म्हणाले, हे कधी ठरले? ती माझ्या टीममध्ये आहे हो ना मनवा? मनवा होकारात्मक मान हलवते. रंजना म्हणाले, मनवा तू माझ्या टीममध्ये आहे हो की नाही? मनवा हसून होकारात्मक मान हलवते. मनवा म्हणाली, मी किचनमध्ये जाते, तुम्ही ठरवा मी कोणाकडून आहे ते. पायल सपना दोघांना हसत असतात. थोड्या वेळाने रोहित पण खाली येतो. आता त्यांचे गेम खेळायला स्टार्ट करणार असते. सपना हे सर्व बघण्यासाठी खूपच एक्साइट असते. राज सावी पण येतात.
पायल एका मोठ्या परातीत दूध आणते, त्यात गुलाबांच्या पाकळ्या आणि काही वस्तू टाकते आणि एक अंगुठी पण टाकते. पायल म्हणाली, ही अंगुठी ज्याला मिळेल तो त्याच्या सासरी जीवनात राज्य करेल. असे 3 वेळा खेळायचे, जो जास्त वेळ काढेल तो जिंकला. तसे मनवा आणि रोहित त्यात हात टाकतात. सपना, पायल, सावी मनवाला चिअर करत असतात तर राज राघवला करत असतात. तशी मनवा जिंकते. परत अंगुठी टाकतात तर रोहित अंगुठी बाहेर काढतो. तसे मुलं ओरडायला लागतात. ते सपना, सावी, पायल दीदीला चिडवू लागतात. सावी म्हणाली, मनवा आता तुला जिंकायचे आहे. राज म्हणाला, नाही रोहित, इज्जतचा सवाल आहे. सपना म्हणाली, मनवा कॉमन तुला जिंकायचे आहे. पायल म्हणाली, मनवा लास्ट चान्स आहे, तू जिंकली पाहिजे. राघव म्हणाला, पायल दी तू आमच्या साईडने हवी ना, आणि तुझ्या वेळेस कोण जिंकेल? पायल म्हणाली, यश जिंकले होते. राघव म्हणाला, म्हणजे रोहित तू जिंक अथवा मनवा, काही उपयोग नाही. रोहित म्हणाला, का रे? राघव म्हणाला, पायल दीदी हारून पण यश जिजूवर हुकूम चालवते. तशी पायल राघवला मारायला मागे जाते. त्याची टॉम अँड जेरी चालू राहते आणि सर्वजण हसायला लागतात. तसा रोहितचं लक्ष नाही बघून रोहित मनवाचा हात पकडतो. ती त्याला डोळ्यांनीच हात सोड खुणत असते, पण रोहित तिला नाही अशी मान हलवतो. अरुण म्हणाले, अरे बस करा रे, गेम स्टार्ट करा आधी. तसे रोहित पटकन मनवाचा हात सोडतो. तशी मनवा हसते. दोघेही अंगुठी शोधत असतात. रोहित मनवाच्या परत हात पकडतो. मनवा लाजून मान खाली घालते. रोहित तिच्या हातात अंगुठी देतो. तशी मनवा त्याच्याकडे आश्चर्याने बघते. रोहित हळूच मनवाच्या कानात बोलतो. रोहित म्हणाला, तू माझ्यावर हुकूम गाजवायला हीच इच्छा आहे माझी, आणि आपला हुकूम सर आंखों पर. मनवा लाजून हसते आणि हात बाहेर काढून अंगुठी दाखवते. तशा मुली त्यांना जीभ दाखवत चिडवत असतात. नंतर असेच अजून एक एक खेळ होत राहतात आणि रोहित आणि मनवाच्या बाहेर घेऊन येतात. एकमेकांच्या अंगावर पाणी टाकून अंघोळ करतात. पायल तर हे सर्व बघून खूप खुश असते. ती पण हे सर्व एन्जॉय करत असते. दोघेही पूजेसाठी तयार करण्यासाठी निघून जातात. सपना मनवाला मदत करण्यासाठी तिच्यासोबत जाते तर पायल रंजनाला किचनमध्ये मदत करते. सावी पूजेची तयारी करत असते. तेवढ्यातच राज तेथे येतो. राज म्हणाला, सावी. सावी एकदम दचकून मागे बघते. राज सावीचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी सावी डोळे मोठे करून राजकडे बघत असते. सावी म्हणाली, राज काय करत आहे, सोडा ना, कोणीतरी येईल ना. राज म्हणाला, नाही येणार. सावी, मला पण असे खेळ खेळायचे आहे. सावी म्हणाली, म्हणजे? राज म्हणाला, माझी कार्टून म्हणजे जे खेळ मनवा आणि रोहितचे खेळले ते मला पण खेळायचे आहे. सावी म्हणाली, पण मला अजून घाई नाही. राज म्हणाला, पण मला घाई झाली आहे, तू म्हणशील तर मी आईबाबांसोबत बोलतो. सावी म्हणाली, हो का, पण नंतर ही कार्टून खूप जास्त देईल.
राज म्हणाला, हा गोड त्रास मला आवडेलच. तशी सावी लाजते. राज म्हणाला, माझी कार्टून लाजताना पण खूप गोड दिसते. सर्व पूजेची तयारी करत असतात. ब्राह्मण पण येतो आणि जवळचे काही नातेवाईक पण येतात. मधुकरराव, मनीषा, यश, वेदू, चैतन्य पण येतात. रोहित खाली येतो. तो खूप हँडसम दिसत असतो. रोहित सर्वांना भेटतो. थोड्या वेळाने मनवा खाली येते. तसंच सर्व तिला बघत राहतात. त्या तयारीत ती खूपच सुंदर दिसत असते. रोहितचे तर हार्ट स्किप होतात. रोहित छातीवर हात ठेवून तिला एक्सप्रेशन देतो. तशी ती लाजून खाली बघते. ती खाली येऊन मधुकरराव, मनीषा, वेदू, चैतन्य, यशला भेटतो. सर्वांना नमस्कार करून दोघेही पूजेला बसतात. पूजा करताना दोघांनी एकमेकांचे सुख मागत सर्वांचे आशीर्वाद घेतात. वेदू, चैतन्य, राज, सावी, राघव, सपना बसलेले असतात. चैतन्य रोहितला आणि मनवाला आवाज देतो. दोघेही त्यांना जॉईन होतात. चैतन्य, राज आणि राघव मिळून त्याला एक लिफाफा देतात. रोहित म्हणाला, हे काय आहे राज? राज म्हणाला, तुझे गिफ्ट आमच्याकडून. रोहित म्हणाला, गिफ्ट? वेदू म्हणाले, हो बालीची मनवा. रोहित म्हणाले, बाली? राघव म्हणाले, हो हनीमूनची 10 दिवसांची. तशी मनवा लाजते. सपना म्हणाले, जा करा एन्जॉय. रोहित म्हणाला, अरे पण आम्ही काही दिवसांनी जाणार होतो ना. सपना म्हणाली, कधी? म्हातारे झाल्यावर? राज म्हणाला, हो आणि नंतर मनवाला मी सुट्टी देणार नाही, समजले? आणि एक भुवई वर करून बोलत असतो. आता करा एन्जॉय. चैतन्य म्हणाला, आणि हो अरुण काकांना आणि काकूंना माहीत आहे म्हणून टेन्शन घेऊ नका. सपना म्हणाले, आणि हो आज रातची फ्लाईट आहे तर चला पटापटा पॅकिंग करा. रोहित म्हणाला, अरे पण शॉपिंग? पायल म्हणाली, ती पण झाली आहे, तुम्ही फक्त एन्जॉय करा. तशी मनवा लाजते. सपना म्हणाले, मनवा तुम्ही जरा येथे असता तर मी तुम्हा दोघांना खूप त्रास दिला असता, पण म्हटले चला जाऊ द्या. रोहित म्हणाला, हो का? तू खूप नाही बोलायला लागली आहेस का? तुझे पण लवकरच लग्न लावून देऊ. राघव म्हणाला, नेकी और पूछ पूछ कर दे. चैतन्य म्हणाला, का रे त्या दिवशी तर म्हणत होता अजून काही दिवस सुखाचे जगायचे आहे म्हणून. राघव म्हणाला, का रे बाबा माझे लग्न का मोडायला तयार आहेस तुम्ही? अरुण म्हणाले, चला जेवण करून घ्या आणि रोहित मनवा तुम्ही पॅकिंग करून घ्या. रोहित म्हणाला, हो पप्पा पण ऑफिस? अरुण म्हणाले, मी आहे ना, जा मग माझ्या लेकीला वेळ दे आणि निघून जातात. सावी म्हणाले, रोहित जीजू जास्त त्रास नका देऊ बरं का माझ्या फ्रेंडला. रोहित केसातून हात फिरवत लाजून हसतो. राज म्हणाला, तिथे नको लाजत बसू नाहीतर. तशी मनवा तिथून पडून जाते आणि सर्वजण हसायला लागतात. सर्व जेवण करतात. मधुकरराव, मनीषा, यश, पायल घरी जायला निघतात.
मनवा भरलेल्या डोळ्यांनी निरोप देत वेदू चैतन्य पण जाणार असतात. मनवा म्हणाली, वेदू काळजी घे आणि हो, चैतन्य जिजूंना जास्त त्रास देऊ नको. वेदू म्हणाले, हो तू पण मस्त एन्जॉय कर आणि हो रोहितला जरा जास्तच वेळ दे आणि डोळा मारते. तशी मनवा लाजते. चैतन्य वेदू सर्वांची भेट घेऊन निघत असतात. तसेच सावी आणि राज पण निघतात. राघव मनवा आणि रोहितला एअरपोर्टवर ड्रॉप करत असतो. मनवा आणि चेकिंग करून फ्लाईटमध्ये बसतात. रिसॉर्ट आधीच बुक केलेलं असतं म्हणून त्यांना घ्यायला गाडी येते. रिसॉर्टमध्ये पोचल्यावर तेथील नजारा बघून मनवा खूप एक्साइट होते. दोघेही रूममध्ये जातात. मनवा गॅलरीमधून बाहेरचा नजारा बघून खूप खुश होत असते. रोहित मागून येऊन मनवाला मिठी घेतो. रोहित म्हणाला, मनवा आवडलं? मनवा म्हणाली, खूप छान आहे हे. मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता मी इथे येईल म्हणून. रोहित म्हणाला, चल आधी नाश्ता करून घेऊ, थोडा वेळ आराम करू, मग बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. मनवा म्हणाली, हो चालेल, आलेच मी फ्रेश होऊन. मनवा फ्रेश होण्यासाठी जाते तोपर्यंत रोहित नाश्त्याची ऑर्डर देतो. रोहित पण फ्रेश होतो. दोघेही मिळून नाश्ता करत असतात. रोहित, मनवा थोडा वेळ आराम कर. मनवाला थोडे अनकम्फर्टेबल वाटतं. रोहित म्हणाला. मनवाचा हात पकडून बसवतो. काय झाले मनवा? मनवा म्हणाली, ते मी सोफ्यावर झोपू का? रोहित म्हणाला, नको मी तेथे झोपतो, तू झोप बेडवर. मनवा म्हणाली, रोहित फक्त आवाज देते, तुम्ही मला जवळ घेऊन झोपा ना. रोहित म्हणाला, ए वेडाबाई, आणि तिला जवळ घेऊन झोपतो. थोडा वेळ मनवा आणि रोहित थोडा वेळ आराम करतात आणि बाहेर जाण्यासाठी तयार करतात. मनवाला बघून तर रोहितची विकेटच जाते. रोहित पण त्या टी शर्टमध्ये खूप हँडसम दिसत असतो. डोळ्यांवर गॉगल, टी शर्टमध्ये उठून दिसणारे त्यांचे मसल्स मनवा पण बघतच राहते. तसा रोहित जवळ येऊन तिला आपल्या जवळ घेत बोलत असतो. रोहित म्हणाला, मी तुझाच आहे, आयुष्यभर बघत बस. तसं मनवा भानावर येत इकडं तिकडं बघू लागते आणि आपली चोरी पकडली गेली त्यामुळं लाजते. दोघे बाहेर फिरायला जातात. हे सर्व ठिकाण ते पार 4 दिवसात बघून येतात. रोहित मनवासोबत जितका फ्रेंडली वागण्याचा प्रयत्न करत असतो, मनवा पण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. नाते हळूवार उघडण्याचे दोघांचे प्रयत्न असतात. एकमेकांच्या विषयी प्रेम बघून दोघेही मनापासून सुखावत असतात. पण या दिवसात रोहितने मनवाला कधीच कोणत्याही गोष्टीसाठी फोर्स केलेला नसतो. रोहितला तिला हवा तितका वेळ द्यायचा असतो. रोहितला वाटते तिने याचे नाते मनापासून स्वीकारावे आणि की कोणत्याही दबावाखाली येऊन नंतर ते दुसरीकडे जातात, म्हणजे वेस्ट बालीला जातात. हे समुद्र किनाऱ्यावर बनवलेले रिसॉर्ट असते. मनवा हे बघून पण खूप खुश होते. प्रत्येक 2 रूममध्ये समोर थोडा पॅसेज एक छोटा स्विमिंग पूल असतो. हा नजारा तर डोळ्यांचे पारणे फिरवणारा असतो. चारही बाजूला समुद्र, लाटांचा येणारा मंजूळ आवाज. तेथे येऊन ते थोडा वेळ आराम करतात.
त्यानंतर समुद्रकिनारी फिरायला जातात. पाण्यात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून येतात. दोघेही थकून जातात. रात्री एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. तर दुसऱ्या दिवशी दोघेही स्कुबा डायव्हिंग करतात असतात. दोघेही खूप एक्साइट असतात, पण मनवा खूप घाबरलेली असते. तर रोहित तिला धीर देत असतो. त्याच्यासोबत अजून काही कपल्स पण येतात. त्यांच्यासोबत ट्रेनर पण असतो. सर्व सेफ्टी रूल सांगून त्यांना ऑक्सिजन मास्क वगैरे लावून पाण्यात उतरवतात. मनवा घाबरत असते म्हणून रोहित तिचा हात पकडून ठेवत असतो. तो नेहमी सोबत असतो, पण तो पाण्यातील आतले सुंदर असे जग बघून तिची भीती पळून जाते आणि तिला पण हे सर्व एन्जॉय करायला लावतो. एका तासात सर्व बाहेर येतात. मनवा रोहितला एक्साइट होऊन मिठी मारत असते. मनवा म्हणाली, thank you Rohit, हा एक्सपिरियन्स मी कधीच विसरू शकत नाही. दुसरी थोडा वेळ बोटवर सर्वजण टाईम स्पेंड करत असतात. तेव्हाच त्यांना फिश दिसत असतात. हे बघून मनवा आणि सर्वजण खूप एक्साइटमेंट होतात. तो नजारा खूपच मोहक असतो. संध्याकाळी थोडे फ्रेश होऊन मनवा बाहेर जात असते आणि वापस येते तर रोहित तिचीच वाट बघत असतो. रोहित म्हणाला, कुठं गेली होती मनवा? मनवा म्हणाली, ते असंच गार्डनमध्ये होते. रोहित म्हणाला, मग मला सांगायचे, मी पण आलो असतो ना. मनवा म्हणाली, ते तुम्ही झोपले होते म्हणून तुम्हाला उठावंसं नाही वाटले मला. रोहित म्हणाला, चल पटकन तयार हो, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. मनवा म्हणाली, काय आहे सांगा ना. रोहित म्हणाला. रोहित उठून तिला कमरेतून पकडून तिला आपल्या जवळ ओढत असतो. तशी मनवा त्याच्या छातीवर आढळते. रोहित तिच्या डोळ्यात बघून तिच्या गालांवर किस करतो. त्यामुळे मनवाच्या अंगावर सरकन काटा येतो. ती इकडे तिकडे बघू लागते. थोडे घाबरत रोहितकडे बघण्याचा प्रयत्न करत असते. रोहित म्हणाला, मनवा तुझे हे नवे नवरीचे रूप खूप युनिक आहे. असंच डोळ्यात साठवावे असे वाटत आहे. मनवा लाजून आपली मान खाली करते. रोहित एका बोटाने तिची हनुवटी वर करतो, पण मनवाची नजर अजूनही खालीच असते. त्याची नजर तिच्या ओठांवर जाते. त्याला किस करण्याचा मोह आवरला जात नाही. रोहित म्हणाला, मनवा ये, I kiss you. मनवा एकदम रोहितच्या डोळ्यात बघून बोलते, मी तुमचीच आहे, तुमचा हक्क आहे तो, विचारायची काय गरज आहे. तसं रोहित तिला किस करतो. ती पण त्याला साथ देऊ लागते. थोड्या वेळाने दोघांचे श्वास जड होतात तेव्हा वेगळे होतात. रोहित हसून, चल पटकन तयार हो, मी बाहेर वाट बघत आहे तुझी, आणि लवकर ये. आणि तो निघून जातो. मनवा स्वतःच्या विचारात लाजत राहते आणि तयार होण्यासाठी निघून जाते. तयारी करून स्वतःला पुन्हा पुन्हा आरशासमोर बघत राहावे असं वाटत राहतो आणि लाजून स्वतःवर एक नजर टाकून बाहेर येते. रोहित तर तिला बघून भान हरपून बघतच राहतो. ती त्याच्यासमोर उभी राहून त्याला बघत असतो. तो पण खूप हँडसम दिसत असतो. रोहित म्हणाला, मनवा आपण जाणे कॅन्सल करूया का? मनवा म्हणाली, रोहित चला, आणि हात पकडून चालते.
रोहित म्हणाला, तू इतकी हॉट दिसत आहे, मग मी कसं काय कंट्रोल करू तू सांग ना. मनवा लाजत रोहितच्या बोटात आपली बोट गुंफते आणि दोघेही जातात. रोहितने डिनर अरेंज केलेला असतो. दोघेही खुश होतात. रोहित मनवाच्या चॉईसचे डिनर मागवतो. दोघे एकमेकांना हरवून तो कॅन्डल लाईट डिनर स्पेंड करत असतात. दोघे जेवण करून जात असतात. मनवा म्हणाले, रोहित मी रूममध्ये जाते, तुम्ही थोड्या वेळाने या ना. रोहित म्हणाला, का? मनवा म्हणाली, प्लीज. रोहित म्हणाला, ओके जा, मला कॉल कर, मी येतो. मनवा रूममध्ये निघून जाते. थोड्या वेळाने रोहितला फोन करून बोलावून घेते. रोहित दरवाजा ओपन करतो तर संपूर्ण रूम फुलांनी सुगंधित कॅन्डलने सजवलेली असते. रोहित दरवाजा बंद करून आत येतो तर मनवा कुठेच दिसत नाही. रोहित मनवाला आवाज देतो. मनवा हळूच त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तिला बघून त्याचे हृदय जोरजोराने धडधडू लागते. रोहित मनवाला बघत तिच्याकडे जातो आणि हळूच तिला कमरेतून पकडून आपल्या जवळ ओढतो. ती पण लाजून मान खाली करते. रोहित म्हणाला, मनवा हे काय आहे? मनवा म्हणाले, तुम्हाला आवडले नाही का? दोघेही इतक्या हळू आवाजात बोलत असतात की तिसऱ्याला ऐकू जाणार नाही असे. रोहित म्हणाला, मनवा तू खरंच आहे तयार झालेली आहे माझ्यासाठी? तुझ्यावर काही दडपण किंवा जबरदस्ती नाही ना? मनवा फक्त लाजून होकार मारती मान हलवते. रोहित म्हणाला तिला चिडवत, तू मनापासून तयार आहेस ना? मनवा रोहितकडे बघते. रोहित म्हणाला, बोल ना काहीतरी. मनवा म्हणाले, तुम्हाला माझ्या मनातले कळले ना माझ्या डोळ्यांनीच बघून? रोहित म्हणाला, दिसते तर आहेच, पण मला तुझ्याकडून ऐकायचे आहे. मनवा आपल्या टाका उंचवून रोहितला किस करते. रोहित पण तिला साथ देतो. दोघेही फ्लॅशली किस करत असतात. थोड्या वेळाने वेगळे होते. दोघेही जोरजोरात श्वास घेतात. मनवा खाली बसून श्वास घेत असते. रोहित तिचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडून रोहित म्हणाला, मला हे उत्तर देण्याची स्टाईल आवडली. नेहमीच अशी उत्तर देत जा ना. मनवा लाजून एक फटका मारते. रोहित हात पकडून तिला मिठीत घेतो. मनवा पण त्या मिठीत स्वतःला सामावून घेत असते. रोहित हळूच तिच्या मानेवरचे केस बाजूला करून त्यावर किस करतो. तशी मनवा लाजून बाजूला होत असते. रोहित तिला मागून पकडून तिच्या पाठीवर आपल्या ओठांची मोहर उमटत असतो. तसं मनवाच्या तोंडातून एक फुस तसा आवाज ऐकू येतो. रोहित तिच्या डोळ्यांनी बघून तिला डोळ्यांनीच विचारतो. ती पण लाजून मानेने हो सांगते. तसा रोहित तिला उचलून बेडवर आणतो आणि दोघेही आज एकमेकांना समर्पण होतात. रोहित पण तिला हळूहळू खुणवत असतो. तिच्या इच्छा सांभाळून तिला खुलवत असतो. मनवा पण त्याच्या मनातील हळूवार भीती कमी होत जाते आणि तिला पण रोहितला साथ देत राहते. आज दोघेही खऱ्या आयुष्यात आज पती पत्नी बनत असतात.
भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.